नमस्कार, मी नागपूरवरून बोलते. सुवर्णा सुवर्णा बोरकर आहे. मी नोव्हेंबर महिन्यापासून आहे मॅडम आपल्या बॅचमध्ये आहे. फेसवर खूप छान असा इफेक्ट आलेला आहे. हे गालावरती खूप pigmentation होतं मला, ते खूप प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे आणि खूप असे कमेंट्स येतात आता. <laughs> आज जस्ट कमेंट्स आली की म्हणजे आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे, 18 कंप्लीट झालं त्याला, 18 वर्ष पूर्ण झाली त्याला आज. तर मी जस्ट असं सांगताना म्हणाली की आज माझ्या मुलाचा बर्थडे आणि तो 18 वर्षाचा पूर्ण झाला. लगेच रिएक्शन आलं, वाटत नाही म्हणे तुम्हाला बघून. तर खूप मस्त फील झालं.
Yes.
तर याचं सगळं श्रेय तुम्हालाच. मी मोस्ट ऑफ सगळं तुम्ही सांगितल्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करते. डिटॉक्स वॉटर आहे, ज्यूस घेणं आहे, खूप साऱ्या गोष्टी आता बाहेरचं खाणं टाळते आहे. तर बरं वाटतेय, स्किन खूप ग्लो करतेय आणि एक नाही का म्हणता येईल की खूप असं पॉझिटिव्ह वाटतो आणि छान असं स्वतःला रिप्रेझेंट करायला खूप मस्त वाटते आता. तर एक खूप छान असा कॉन्फिडन्स आलेला आहे तुमच्यामुळे.
Great.
Thank you.